नमस्कार, saptrang YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपण latur शहरातील छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं कव्हरेज करत आहोत. या निमित्तानं विविध संस्थांनी विविध कार्यक्रम केले. छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून शहरभरात वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत, याची ही थोडक्यात झलक.
राजर्षी शाहू महाराज यांचा सामाजिक समता, न्याय व बंधुतेचा विचार लोकांपर्यंत पोचावा या उद्देशाने आज latur शहरात फुले आंबेडकर शाहू विचार मंच अंतर्गत जयंती उत्सव समितीतर्फे डॉक्टर आंबेडकर पार्क ते शाहू चौकापर्यंत समता रॅली काढण्यात आली. डॉक्टर आंबेडकर चौक ते शाहू चौक या दरम्यान विविध राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
श्री शाहू महाराजांचा,
shahumaharaj की, छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रमाता जिजाऊचा,
भारतीय संविधानाचा.
आज राजर्षी शाहू महाराजांची 150वी जयंती सबंध महाराष्ट्रभर, देशभर साजरी होते आहे. खरं तर राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी करताना केवळ फोटोला हार घालायचा आणि ती जयंती साजरी करायचं अभिवादन करून हे काही आज योग्यतेचं नाही. खऱ्या अर्थाने राजर्षी शाहू महाराजांचा विचार हा तळागाळातील माणसाला प्रतिष्ठा देणारा विचार असल्यामुळे उपेक्षित, वंचित, दलित, पीडित लोकांसाठी हा विचार समृद्धी देणारा असल्यामुळे आज या विचाराची नितांत गरज आहे. शाहू महाराजांचा विचार हा सर्वसामान्य माणसांच्या जीवनाला उभारी देणारा विचार आहे आणि या विचारापासून सर्वसामान्य जनता जर कोसो दूर राहत असेल तर आज जे आपण समतेचं स्वप्न बघतो, मानवतेचं स्वप्न बघतो, ते स्वप्न खऱ्या अर्थाने साकार होणार नाही. खऱ्या अर्थाने दलित, खऱ्या अर्थाने कष्टकरी, खऱ्या अर्थाने शेतकरी याच्या विकासाची पुंजीच, या विचाराची पुंजी राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या विचारातून आणि प्रबोधनातून दिलेली आहे. आज आपण वस्ती शाळा काढतोय, आज आपण जिथे जिथे काम चाललेलं आहे त्या त्या ठिकाणी शाळा काढायला लागलेला आहोत, परंतु ही सगळी कल्पना राजर्षी शाहू महाराजांनी अगदी 1896 मध्ये अशी वाहिलेली आहे. latur शहरामध्ये शाहू फुले आंबेडकर विचार मंच निर्माण झालेला आहे. अतिशय कष्टकऱ्यात कष्टातून काम करणारे सगळे कार्यकर्ते या विचार मंचामध्ये काम करतात आणि या विचार मंचाला असं वाटतं की सर्वसामान्य तळागाळातील माणसामध्ये राजर्षी शाहू महाराजांचा विचार गेला पाहिजे.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच लातूरमध्ये स्थापन करण्यात आलेला आहे. या विचार मंचाच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी, वंचित घटकासाठी काम केलं, अशा सर्व राष्ट्रपुरुषांच्या जयंतीच्या माध्यमातून विविध उपक्रम कार्यक्रम राबवण्याचा मनोदय फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त latur शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कहून शाहू महाराज पुतळ्यापर्यंत एक रॅली काढून या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. यापुढे शाहू महाराजांचे जे काही उपेक्षित घटकासाठी, वंचित घटकासाठी त्यांनी जे महत्त्वाचं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जो घटक जातीच्या आणि धर्माच्या नावानं बहिष्कृत केलेला घटक त्याला विशेष संधी देऊन आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना उभं करण्याचं काम, या राज्यामध्ये समता प्रस्थापित करण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. ज्या त्यांच्या राजवटीमध्ये जे पालक आपल्या पाल्यांना शाळेत पाठवत नव्हते, अशा पालकांना त्यावेळी 1 रुपया दंड लावण्याचं काम, सक्तीचा शिक्षणासाठी कायदा शाहू महाराजांच्या राजवटीमध्ये झालेला आहे. आणि आरक्षण आणि शिक्षण या दोन महत्त्वाच्या गोष्टी आजच्या काळामध्ये गरजेच्या आहेत. आणि म्हणून शाहू महाराजांचे हे विचार आज समाजासमोर येण्यासाठी, तरुण पिढीला समजून सांगण्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचार वतीने वेगवेगळे कार्यक्रम यापुढे राबवण्यात येणार आहेत.
आज साजऱ्या झालेल्या छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या कार्यक्रमांचं आपण हे थोडक्यात दर्शन आम्ही आपल्या प्रेक्षकांना आज दाखवलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. आमच्या saptrang मीडिया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.